तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत टप्पावाढ शासन निर्णय न झाल्यास सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आझाद मैदानात आंदोलन शिक्षक समन्वय संघामार्फत याविषयी माहिती दिलेली आहे, निवेदन दिलेले आहे. शिक्षक समन्वय संघ यांच्यामार्फत आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच शालेय शिक्षण मंत्री यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. याचा विषय आहे अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून शासन निर्णय पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा व चार जून दोन हजार चौदा मधील तरतुदीनुसार प्रतिवर्षी विना अट टप्पावाढ लागू करणे. दुसरा विषय आहे शासनाच्या चुकीमुळे शासन निर्णय बारा, पंधरा व चोवीस मध्ये नमूद केल्याप्रमाणे तीस दिवसाच्या आत शासन स्तरावर त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना समान टप्पावाढ देणे. तिसरा विषय आहे राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून वेतन अनुदान मंजूर करण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयान्वये आपल्या सेवेत सविनयपूर्वक विनंती करण्यात येते की आपण विना तथा अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना वेतन अनुदानासाठी अकराशे साठ कोटी रुपये मंजूर करत विना वेतन शिक्षकांना वेतन मंजूर करत ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. परंतु या निर्णयाला अनुसरूनच आपल्या कार्यकाळात याच शाळांना प्रतिवर्षी विना अट वीस टक्के टप्पावाढ मिळाल्यास या शाळेत अंशतः अनुदानित तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होऊन त्यांची पूर्ण वेतनाची अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली मागणी तुमच्या अधीन स्तरावर पूर्ण करून यथोचित सन्मान करावा. याच दरम्यान बारा, पंधरा व चोवीस या शासन निर्णयान्वये तीस दिवसात शासन स्तरावर त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व वर्ग तुकड्यांना समान टप्पावाढ देणे अगत्याचे आहे. करिता उपरोक्त प्रमाण नमूद केलेल्या विषयांना मंत्रिमंडळाच्या बैठकीत येत्या तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मंजुरीचा ठराव करत आपण पूर्णतः न्याय द्याल अशी नम्र विनंती सदरील निवेदनाद्वारे करण्यात येत आहे. अन्यथा शिक्षकांच्या रास्त मागण्यांचा तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत निर्णय न झाल्यास सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने बेमुदत हुंकार आंदोलन करण्यात येणार आहे. नम्र निवेदन सादर. तर हे निवेदनावरती Rahul Kamble, K P Patil sir, Deepak Kulkarni sir, Nehatai Gawali, Chandrakant Bagne sir व इतर Shivram Maske sir, Dnyaneshwar Chavan sir, Jaywant Bhagad, Gajanan Khaire sir, Santosh Wagh sir, Sanjay Rangani sir यांची नावं आहे. यातील Rahul Kamble sir, K P Patil sir, Snehatai Gawali sir, Nehatai Gawali, Chandrakant Bagne sir यांच्या स्वाक्षऱ्या आहे. त्यानंतर दुसरं निवेदन देण्यात आलेलं आहे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रति वरिष्ठ माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आझाद मैदान, मुंबई पोलीस ठाणे, मुंबई बत्तीस. विषय आहे अंशतः अनुदानित शिक्षकांच्या विविध प्रश्नांवरती कायमचा तोडगा निघेपर्यंत शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आझाद मैदान मुंबई येथील बेमुदत धरणे आंदोलन परवानगी मिळण्याबाबत.
वरील विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते. मागणी क्रमांक एक, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा व चार जून दोन हजार चौदा मधील तरतुदीनुसार प्रतिवर्षी विना अट टप्पा वाढ लागू करणे. शासनाच्या चुकीमुळे शासन निर्णय दिनांक बारा पंधरा व चौ चोवीस मध्ये नमूद केल्याप्रमाणे तीस दिवसांच्या आत शासन स्तरावर त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा वर्ग तुकड्यांना मागील फरक बिलासह समान टप्पावाढ देणे. राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून वेतन अनुदान मंजूर करणे या विविध मागण्या कॅबिनेट बैठकीत मंजूर होऊन त्याबाबत शासन निर्णय होईपर्यंत शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन आमरण उपोषण करत आहोत. तरी सदरील आंदोलनास परवानगी मिळावी ही नम्र विनंती.